कर्मचाऱ्यांकडनं संप पुकारण्यात आलेला आहे. शहरातील मुख्य बस स्थानकात एसटी कर्मचाऱ्यांनी एकत्रित घोषणाबाजी केली आहे. दरम्यान राज्य परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांकडनं संप मागे घेण्याचं आवाहन यावेळेला आंदोलक कर्मचाऱ्यांना करण्यात आलं. मात्र आंदोलक आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
कर्मचाऱ्यांनी संप सुरू केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्या बस अशा थांबलेल्या आहे आणि आता जे संपकरी आहे आणि अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहे. अधिकारी जे आहेत तर संपकऱ्यांची जे आहे तर समजूत काढण्याचा प्रयत्न करतात. अधिकारी पोहोचले, काय तुमची भूमिका आहे?
अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की गाड्या काढा, परंतु शेवटी आमच्या कर्मचाऱ्याच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. सरकारला लाडक्या बहिणीला द्यायला वेळ आहे, सरकारला लाडक्या भावाला द्यायला वेळ आहे, मग ST कर्मचारी त्यांच्याकडे काय लाडके भाऊ लाडके बहिणी नाहीत का? आणि आम्ही जे मागतोय ते आम्ही आमच्या रास्त मागण्या मागतोय. आम्ही चुकीच्या खोट्या रिकाम्या मागण्या मागत नाही. जे सरकारला राज्य सरकारी कर्मचाऱ्याला मिळतं तेच आम्हाला मिळावं. आणि त्यातल्या त्यात त्याच्याही पुढचं जाऊन तुम्हाला आम्ही सांगतो की आतापर्यंत घरभाडे, DA आणि इन्क्रिमेंटचा फरक गेल्या अनेक दिवसापासून आमचा दिलेला नाही, तरी पण आम्ही शांत आहे. आणि तुमच्या माध्यमातून जरी अधिकारी आम्हाला समजायला आले असेल तर तुमच्या माध्यमातून तुम्हाला मी एक सांगतो की एवढ्या दिवससुद्धा सरकारला जाग आली नाही, आता तरी सरकारला जाग यायला पाहिजे. या माध्यमातून आम्ही त्यांनी काही जरी झालं तर जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत एकही गाडी निघणार नाही.
बरं सर, गाडी निघणार नाही म्हणतात, तुम्ही समजूत काढायला आलाय, काय चर्चा होते?
नाही, मी सकाळपासून सर्व डेपो मॅनेजर यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. 8 आगार आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, त्यापैकी 5 आगार चालू आहेत आणि बरेचसे आता पैठणमध्ये बंद होत्या बसेस, पण ती पहिली बस निघालेली आहे आणि यांना महाराष्ट्रातील इतर विभागाची सुद्धा मी माहिती दिलेली आहे. त्यामुळे मी आवाहन करतोय की आता आपण सकाळी धरणे आंदोलन सांगितलं, पण कर्मचाऱ्यांमध्ये कुठेतरी एक मतभिन्नता होती, त्यामुळे बसेस बंद झाल्या. आपण सर्वांनी कामावर यावं आणि प्रवाशांची हेळसांडली दूर करावी.
बरं, ते आता आंदोलनावर थांब आहे, काही कारवाई होणार म्हणजे काय पुढची भूमिका असेल?
नाही, याबद्दल आम्ही वरिष्ठ कार्यालयाला अहवाल सादर करणार आहोत. वरिष्ठ कार्यालयातून जी कारवाई होईल त्या अनुषंगाने आम्ही या स्तरावर कारवाई करू.
बरं, त्यांनी कर्मचारी मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली आहे, तोपर्यंत जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत मागं घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे प्रशासकीय अधिकारी देखील या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि त्यांना आवाहन करण्यात येत आहे की बंद तुम्ही बंद करू, जे बंद सुरू केलं आहे ते बसेस पुन्हा सुरू करा, अन्यथा याबाबतचा अहवाल वरिष्ठांना पाठवलं जाईल असं या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.